नमस्कार नमस्कार माझ्या बहिणींनो, भावांनो, तुम्हाला शांताबाईचा नमस्कार. तुम्हा सर्वांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना, त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. सबस्क्राईबचे पैसे नाही पडत हो तुम्हाला, फ्रीमध्ये राहते ते. आणि लाईक लाईक तर अजिबात करत नाही तुम्ही. व्हिडिओ पाहता पण लाईक नाही करत. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे ते पण लाईक नाहीत करत. असं का बरं करता? लाईक करा, व्हिडिओला कमेंट्स करा आणि शेअर पण करा. आणि तुम्हाला माहीत आहे, हे माझे दोन चॅनल आहे. एक हे आहे Marathi cartoon hub आणि दुसरा आहे वावा कॉमेडी कार्टून्स. तर त्या पण चॅनलवर जाऊन नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्ही दोन्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला आपले व्हिडिओ समजतील, है ना. आपल्या दोन्ही चॅनलचे व्हिडिओ व्हिडिओच्या का ज्या स्टोऱ्या आहेत त्या एकमेकांशी जुळलेल्या असतात. म्हणून दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, दोन्ही चॅनलच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. बापा रे बापा बापा, किती जाळं लमकलं बाई घराले, किती जाळं लमकलं. तरी वरच्या वर वरच्या वर साफसफाई करत राहतो मी, पण तरी बी एवढं जाळं झालं. काही नाही ना, हात नाही पुरत ना माया, माया हातच नाही पुरत. हां, या बबण्याले म्हणा, बाबू काढ रे एवढं जाळं, नाना गुन्हा करते हा पोरगा. असं असं करतात ना आमच्या घरी माणसं, करूच लागत नाही. सगळं माझ्या एकटीच्या भरोशावर, सगळं माझ्या एकटीच्या भरोशावर, म्हणून ती एवढं भारी जाते. आता त्या इले फोन केला संध्याले, येऊ म्हटलं बाई, तर तिच्याही घरी गणपती बसली. आता त्याच्या तिच्या घरी गणपतीची धामधूम असं आहे ना ते. आता किती कोणाला म्हणा, प्रत्येकाला आपापला संसार असतेच ना बा, असं आहे ना. करा आता आपल्या मना मनानं. आता काय राहिले बापा, आज तर आठ तारीख आहे, नाही तर काय परवा दिवशी महालक्ष्म्या बसतात. अजून माय कशातच काही नाही बापा रे. अजून तर करंजा करायच्या राहिल्या, हां सगळं सगळं राहिलं ना माय, कशाच काही नाही. अजून तर माया बाजार आणायचा राहिला, महालक्ष्मीसाठी साड्या आणायच्या राहिल्या. बापा रे कसं होईन रे बापा देवा. <coughs> बापा बापा, मला तर अशी एनर्जी आहे जाड्याची. काय करा, आपल्याशिवाय कोण करीन.
शांता, झाली का साफसफाई? झाली साफसफाई करून ती? मला कब्बर चहा करून दे बरं.
तुमची तर न्यारीच गोट आहे बाबा. हां, करू तर लागत ना कधी साफसफाई. वर म्हणता झाली काय झाली काय, आणि आता तर चहा घेतला का तुम्ही? हां, एक घंटा झाला नाही तुम्हाला चहा घेऊन, अजून आलाच नव्हता चहावर. हां, अजून पाचही नाही वाजले ना, थांबा ना जराशी. आणि हे बा पहिले सांगतो मी, ही साफसफाई झाली की एवढं हे ब्लँकेट मशीनवर टाकून देतो मी, आणि मग जाऊ आपण बाजारात. महालक्ष्मीला साड्या आणायला लागतात, लय मोठा बाजार आणायला लागते, मग माणसानं चांगलं नाही.
हा जाऊ ना जाऊ ना, घेणं ती अटकून घेणं, जाऊ ना चालणं. आणि तू कवा शांता ते भाऊजीला फोन कर ना. हा ती भाऊजी का नुसतं वक्तावर येते काय? ते कामात पडते की नाही ती भाऊजी?
हां आलं घुमून फिरून ना माझ्या लोकांवर बरोबर आहे तुमचं. आणि तुमची बहीण, हां तुमच्या बहिणीला लावा ना फोन, येते कधी वक्तावर येते ना फक्त. माई भाऊजी काय, माई भाऊजी माई भाऊजी येते तसं काय, तिच्या घरी गणपती आहे म्हटलं.
आता शांता, माझी बहीण म्हातारी आहे की नाही, मा- माझ्या बहिणीचं काम होते काय? तुझी भाऊजी तर नाही साठी आहे म्हणून म्हटलं बाबा म्या, तुलाच हातभार लागते मला, काय बोलावशील बोलाव नको बोलवू.
हे पा बबनीचे बाबा, म्हटलं फोन करा ना तेजूच्या घरी. हां तेजूच्या घरी फोन करा ना, पोरीचं सासर होय ना ती, इन इवायले सगळेले बोलावा. आणि इन बाईशी मी बोलीन म्हटलं, माझ्या हाती फोन देजा म्हटलं. हां ते म्हणते त्या मायबापानं वक्तावरच फोन केला, आपलं काम आहे आमंत्रण देणं, मग ते येऊ का ना येऊ.
अरे मी वय बॉशी बोललो, जवळ बॉशी बोललो, इनबाईशी तू बोलतो आता. हा बता इनबाईशी काय बोलू मी, तू बोलतो इनबाईशी, सगळं जण या म्हणा.
हो ते तर आहेच म्हणा, इन बाईशी मीच बोलीन आणि जसं स- सगळ्यालाच सांगेन, आमंत्रण देईन. तर मग अं, लावून द्या फोन आताच. हां आताच लावून द्या बरं, मग मी बोलतो.
थांब ना बा, बोलतो ना आरामशीर, थकून आलो ना मी आताच वावरातून. जाय बरं कब्बर चहा बरं मला करू, जसं घडीभर बसू दे मला, मग लावून देईन तुला फोन.
काय बाई हा माणूस आहे, फोन लावून जीवावर त्या माणसाच्या. लयच आयडिया पण तुम्ही, लयच आयडिया बाबा बाबा.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, काय होय बाबा, काय होय इथं, काय होय, काय होय, काय रुतलं बापा बोले, काय रुतलं?
ओ my, काय झालं वा? काय झालं बाबा बाबा, काय झालं?
बाबा काय काय झालं, काय झालं करून राहिली? काय होतं सोप्यावर, काय होतं, काय होतं सोप्यावर, काय रुतलं बरं जोरानं, काय रुतलं?
<laughs> ओ my बाई व, ओ बाबनाची बाबा, तर पाहून तर बसायला पाहिजे बापा. तिथं सुई दोरा होता. सांग बाई, या माणसाला सुई दिसली नाही बाई. काय माय माणूस आहे वा हा, एवढा मोठा माणूस माणसासारखा. सरळ करा तोंड ते.
काय तोंडसरा तोंडसरळ करा म्हणतं, हा की जोरानं सुई रुतली मले, ते बरोबर ठेवते. कुठं काय ठेवतो, कुठं काय ठेवतो झांबल्या वानाचे.
हो मी थांबल्या वानाची आहे ना, मी थांबल्या वानाची. काय खरं तुम्हाला पाहून बसता नव्हते येत काय?
काऊन तुला का रोग आला का? त्या सुया उचला ठेवायले? हा सोपा आहे ना हा, बसायचा सोपा आहे ना हा, इथे का सुया ठेवतं काय लोकांना टोचाले?
बरं आता भांडण नका करू तुम्हाला सोबत. काय उचला सुई बसा तिथं, चहा आणतो मी तुम्हाला करून.